याचं कारण बरंच असू शकतं. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी काही मॅग्नेशियम, फेरस, झिंक, कॉपर या ज्या काही गोष्टी आहेत ह्या घटकांच्या कमतरतेमुळेही आपल्याला समस्या त्या ठिकाणी दिसून येते. त्या व्यतिरिक्त जमिनीमध्ये माती परीक्षणाचा अहवाल आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानुसार जर आपण काम नाही केलं तर त्याही वेळेस आपल्याला NPK, nitrogen, phosphorus, potash deficiency याही गोष्टी या ठिकाणी कारणीभूत ठरतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच नियोजन आपलं तगडं असलं पाहिजे, बेसोडोस असणं गरजेचं आहे, मिक्स मायक्रोन्युट्रिएंटच्या फवारण्या जाणं गरजेचं आहे. परत आपण जी एक स्लरी सांगितलेली आहे ज्याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese powder, borax या ज्या काही गोष्टींची आपण स्लरी सांगितलेली आहे त्या स्लरीमध्येच आपल्याला ऑर्डिनरीमध्ये ॲमिनो, फुलविक, स्वीड, ह्युमिक या गोष्टी देखील इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आणि ही स्लरी साधारण 8 दिवस सावलीखाली ठेवून आपल्याला पुढे 20 दिवसाच्या म्हणजे 8 दिवस सावलीखाली ठेवून 20 लिटरने आपल्याला प्रमाणे 1 एकर क्षेत्रासाठी 20 लिटर 200 लिटर पाण्यामधून ही स्लरी द्यायची.